अमळनेर तालुक्यातील एकतास ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार. गोकुळ आनंदा पाटील यांचे वडिलोपार्जित मिळकतीचे घर परस्पर संगनमत करून दुसऱ्याचे नावे करण्यात आले. गोकुळ आनंदा पाटील हे जेव्हा घरपट्टी पाणीपट्टी भरण्यासाठी ग्रामपंचायतीमध्ये गेले असता ग्रामसेवक यांनी त्यांना सांगितले की हे घर तुमच्या नावे नाही. त्यानंतर गोकुळ आनंदा पाटील यांनी अमळनेर बीडीओला तक्रार केल्या, परंतु बीडीओ यांनी त्यांच्या तक्रारीवर लक्ष दिले नाही. म्हणून गोकुळ आनंदा पाटील यांनी उपविभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे, असे गोकुळ आनंदा पाटील यांनी सांगितले.
नमस्कार. का काय कशा संदर्भात उपोषण सुरू करले तुम्ही?
मी गोकुळ आनंदा पाटील, राहणार एकतास, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. माझी एकतास येथे घर क्रमांक त्रेपन्न ही माझी वडिलोपार्जित मिळकत होती व आहे.
हं.
तर त्या सतरा अठरामध्ये जे ग्रामसेवक होते जगदीश दिलीप पवार आणि सरपंच मंगलाबाई साहेबराव पाटील यांनी माझ्या नावाला बेकायदेशीररित्या कंस मारून त्या बाईचे नाव लावून दिले हिराबाई भास्कर पाटील. तर हिच्याकडनं असं कोणते डॉक्युमेंट यांनी घेतले आणि तिच्याकडनं काय यांनी चिरीमिरी घेतली, तर मला कंस मारून दिला. जेव्हा या शासनाचा जी आर आला पन्नास टक्के घरपट्टी आणि पाणीपट्टी सूट, तर मी चोवीस नोव्हेंबर चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जेव्हा घरपट्टी भरण्याकरता गेलो तेव्हा मला कळालं की माझं घरच नाही. मग मी सर्व माझे जुने उतारे घेऊन आणि ग्रामसेवकाला सांगितलं की मला या उतारा द्या. तर त्या संबंधित ग्रामसेवकाने मला त्याच बाईच्या नावाचा उतारा दिला आणि घरपट्टी आणि पाणीपट्टी त्याच बाईच्या नावाची फाडवून दिलेली आणि बावीसशे रुपये माझ्याकडनं घेतले. मला घरपट्टी पाणीपट्टी याला माझी मागणी अशी की संबंधित जे दोषी ग्रामसेवक आणि सरपंच आहेत त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा आणि माझी मिळकत मला परत करावी.
तुमची काय मागणी राहणार आहे? किती दिवस उपोषण सुरू राहणार आहे?
उपोषण आज मी सुरू केलेलं आहे. जर मला माझ्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर माझे उपोषण मी कंटिन्यू चालू ठेवणार आहे.